चोपन्न लाखापैकी सत्तावन्न नंतर झाल्यात वाशीत गेल्याच्या नंतर चोपन्न लाखात त्यांनी एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र वितरित केलेत असं स्पष्ट त्यांनी शासन निर्णयावरती लिहून दिले. बाकीच्यांना ज्यांनी त्यांच्या वंशावळी जुळवणं चालू आहे असं त्यांनी सांगितलं आणि आम्हाला ते पटलं की पटण्यासारखं ते वंशावळी जुळवणं. पण परिवाराला त्यांच्या द्यायला अडचणी काय येत्या जाणून बुजून. आता वंशावळ तर सिद्ध झाली, ज्याला प्रमाणपत्र मिळालं त्याची वंशावळ सिद्ध झालेली, त्याला अडचण काय तुम्हाला ताबडतोब द्यायला. त्यामुळं तेही करतोच बोलले आणि ते शिबिर त्यांनी बंद केले ते सुद्धा सुरू करायला पाहिजेत. लोकांना त्यात तुम्ही सत्तावन्न लाख ज्या नोंदी मिळाल्या हे माहीतच नाहीत ना कोणाकोणाला कशाच्या माहीतच नाही. आपलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा हा त्याची अधिसूचना राजपत्रित काढली. ओबीसी आरक्षण ज्या कायद्यानुसार दिलंय त्या कायद्यात दुरुस्ती करून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं. व्याख्या त्याची सगळ्या सोयऱ्यांची मराठा समाजात पिढ्यांना पार परंपरेनुसार ज्या लग्नाच्या सोयरिकी जुळतात, गणगोतातील लग्नाच्या सोयरिकी जुळतात, त्या राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सोयऱ्यांना नोंद नसली तरीही ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या नोंदीच्या आधारावरच कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं ही व्याख्या आपण त्यांना तीन महिन्यापासून दिलेली. या व्याख्यासह ती करावं ते एक मुद्दा. ज्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या त्यांचे तातडीनं पत्र वितरित करणं. तिसरा मुद्दा, ज्या सगळ्या सोयऱ्यांची जे सगळे सोयरे आता अ प्रमाणपत्र घेणार आहेत ज्याची नोंद मिळाली त्याच्या आधारावर फक्त शपथपत्राच्या आधारावर घ्यावं, तपास करणं, गृह चौकशी करणं याला खूप किचकट प्रक्रिया आहे, त्या त्या आधारावर घेणं. त्यांच्या परिवारांना ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवाराला तातडीनं तुम्ही जे मध्ये शिबिरं म्हणले होते लावले ते शिबिर सगळे बंद आहे. तुम्ही जे ग्रामपंचायतला चिटकू म्हणले होते ज्याच्या नोंदी सापडल्या त्या पण फक्त राज्यात आठ टक्के ग्रामपंचायतला चिटकेले आहेत, फक्त आठ टक्के. ब्याण्णव टक्के ग्रामपंचायतला माहीतच नाही की नोंद सापडली कुठे. हे झाले आपले तीन मुद्दे. आपला अंतरवालीसह राज्यातले सगळे गुन्हे मागे घेण्याचं इथं त्या आलेल्या सातशे सात मंत्र्यांना उपोषण सोडताना शब्द दिलेला आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्या मीडिया त्यावेळी साक्षाला आहे बांधव सगळे की त्यांनी तो शब्द दिला होता, त्याची प्रक्रिया आणखी सुरू झालेली नाही. हैदराबादचं गॅजेट सुद्धा ते घेऊ म्हणले होते. पाचवा मुद्दा आहे आपला की हैदराबादचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आणि सातारा संस्थांचं, म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ज्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्या गॅजेटच्या माध्यमातून ते आरक्षणात येणार आहेत, तेही यांनी आतापर्यंत घेतलेलं नाही. नेमकं हे करतेत काय आम्हालाच कळत नाही. आणि शिंदे समितीचं काम शिंदे समितीचं काम हे इतकं युद्ध पातळीवर त्यांनी वाढवायला पाहिजे. तिला एक वर्षाची मुदत द्या म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे तिने ते सापडतच राहिले पाहिजेत पुरावे सारखे सारखे. त्याच्यासाठी मनुष्यबळ हे चोवीस घंट्यासाठी त्यांना द्या आम्ही सांगितलं होतं. ते कधीतरी उठतंय आणि सापडायला सुरुवात, कधीतरी आठ पंधरा दिवसातून एखाद्या वेळेस ती समिती कुठेतरी येते, बसते, माघारी जाते. बाकीचे लोक काय काम करतात? लोकांच्या नोंदी असून अर्ज केलेले असून सुद्धा प्रमाणपत्र दिले जात नाही. ही काय प्रकार आहे? आणि आपला सातवा मुद्दा की मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे नवीन नव्यानं गठीत करा, त्यांनी नव्यानं गठीत पण केला, अहवाल पण घेतला, मग आता ते स्वीकारून त्याचा कायदा तर पारित केला पाहिजे. असे आपण त्यांना एकूण नऊ मागण्या दिलेल्या आपण त्यांना. परंतु सगळ्या सोयऱ्यांचं याच्यात मुख्य भूमिका ही आहे की सगळ्या सोयऱ्यांची आम्हाला कायदा पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी पाहिजे. महाराष्ट्रातल्या आंतरवाली सह सगळ्या केसेस मागं पाहिजे. हैदराबादचं गॅजेट त्यांनी घ्यायलाच पाहिजे, कारण ते स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. बॉम्बे गाव गव्हर्नमेंटच्या गॅजेटसह आणि सातारा संस्थांच्या गॅजेट. अरे आम्ही भेट नाही तसं तुझ्यासारखं सांगत नाहीत. त्याच्यात कार्यकर्त्याला सांगतो संरक्षण लावायला सांगा, मला अमकं सांगा, मला भेव आहे. आम्हाला भेव असून सांगत नाहीत. आम्हाला सात वेळेस असंच घडलेलं आहे, तरी आम्ही सांगितलं ना सरकारला. काल त्या सा साल्हेर किल्ल्यावर सुद्धा काय आहे आम्हाला माहित होतं ना, आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला, आम्ही सांगितलं का संरक्षण लाव का काही घातपाताचा प्रकार होता. ते असलं तर सारखं भंगार चाळ्या नाही करत आम्ही, आम्ही खेटतो त्याला. काय घडला होता माहित नाही, आम्ही वर गेलो अगोदर, आता नव्हतं सांगायचं पण ते तिकडून त्यांनी काढलं, त्याचं काढलं मला जमत नाही. मग आम्ही सगळे वर गेलो होतो त्या किल्ल्यावर, जाताना काहीच नव्हतं, सगळ्या गाड्या पायथ्याला लावाव्या लागल्या, वरी जात नाहीत गाड्या दीड किलोमीटरवर, पायथ्याला गाड्या लावलेल्या होत्या. आणि वर जाताना तर काहीच नाही, मधून कुठून तरी रस्ता होता वाटतं बहुतेक, म्हणजे एक जास्तीत जास्त पन्नास मीटरच्या अंदाजाचा धरायचा मध्ये असा रस्ता. एक पिकअप सारखं मला पुढे गेल्यावर कळालो, मला तिथं कळायला पाहिजे होतं ते, तरी माझ्या लक्षात आलं पोलीस दर्शन करताना गडबड का करायला लागले पाटील, चला आता भरपूर वेळ झाला. माझा तवाच क्लिक झाला, कारण माझी बुद्धी माझ्या तोंडानं मी म्हणत नाही पण लय शार्प, माझ्या तवाच लक्षात आलं खाली काहीतरी आहे ग्राउंडवर गाड्याकडं. पण ते काय सांगितलं नाही, मला काय वाटलं पण नाही, कारण तसं त्यांनी मला जाणून सुद्धा दिलं नाही. एक माया असल्यासारखं वाटलं, कारण त्यांच्या चलबिचल त्यांच्या त्यांच्या सुरू झाली होती समाधीजवळ, पोलिसा पोलिसात चलबिचल, मला नाही काय म्हणले, त्यांच्यात चलबिचल सुरू झाली की मी ओळखलं खाली काय तर एक पिकअप सारखं काहीतरी मधून आलं आणि ते गिअर गिअर फेल झाला असं काहीतरी म्हणलं, ते इतकं स्पीडने आलं खाली, ते उतारावर उतार डायरेक्ट असा आहे ते इतकं स्पीडने खाली आलं की खालच्या आमच्या पाच सात गाड्यातले माणसं आणि पाच सात गाड्याचा भोगात झाला असता. पण ते विलास भाऊ म्हणून येतं नाशिकचे, ते आरडले मोठ्याने, म्हणून लोक उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही, म्हणून ते सगळेच वाचले. त्याला धरलं पोलिसांनी ताबडतोब त्या पोराला, त्याला धरलं तर त्याने कोणाचं तरी नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं. मग म्हणजे मी मंगेश चिवटेनं सुद्धा हे सांगितलं, हे खरं आहे का खोटं तपासा, त्याला काय आमची तक्रार नाही, त्याच्याविषयी त्याला अटक करू नका, त्याला सोडून द्या, आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाहीये. परंतु त्याची खरं काय ते चौकशी करा. त्याने कोणाचं नाव सांगितलंय, मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं, असं तो म्हणलाय म्हणून अशी शक्यता बघा तुम्ही तेच चौकशी घेऊन
तो हल्ला
असू शकतो, त्याचं काय सांगता येते. पण तुझ्यासारखं नाही आम्ही आता आम्ही खेटाला लय नाही बारेत, आम्ही डायरेक्ट अंगावर जातो. त्या किल्ल्यावर आलो करून आम्हाला जाताना तर काही दिसलं नाही वरी. आणि हे बी खालचे सांगते वर चढत चढत घेऊन गेलं नाही, म्हणजे याचा अर्थ आधीच ठेवलेलं होतं ते तिथं. दिला गिअर फेल झाला म्हणून खाली सोडून, त्याला काय गिअर टाकायची गरज नाही, इतका डायरेक्ट उतार येतो. माणसा सुद्धा चालताना दोघा तिथं तिघाला उतरताना मागं ओढून धरायला लागतो. आम्ही असं सांगत नाही बसत. हिंगोलीच्या सभेत काय झालं होतं आम्ही सांगत नाही बसलो, धोका नाही मी मरायला भेट नाही, त्या त्या सर तो सारखं का असं पळक आम्ही क्षेत्रीय मराठीत आम्ही मरायला भेट नसतो. नाही तीन चार महिन्यापूर्वीच गरज असताना आता काय आणि ती काय गोळ्या लावल्यासारख्या लावल्यात ते सकाळ संध्याकाळ डॉक्टराच्या गोळ्या असतात तसे. ते काय याला एकच ते मरण ना ते एक जागू जागू ते संरक्षण वेगळं असतं. आमच्या ढकलो ढकलो आमचं संरक्षण आमच्यापाशी उभं राहायचं, तिकडे लोक लोटीत लोटीत नाही त्याला त्याला आमच्या पोत दिवस तर सभा संपती. ते एक आणि दोघाचं काम आहे कधी.